मुंबई-आग्रा महामार्गावरील स्टील फॅक्टरीजवळ आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास झालेल्या अपघातात रिक्षा पलटी होऊन चार प्रवासी जखमी झालेत. भोरखेडा येथून शिरपूरकडे प्रवासी घेऊन येणारी रिक्षा एम एच अठरा चौऱ्याऐंशी शून्य आठ अचानक पलटी झाली. या भीषण अपघातात तिघी महिला व एका वृद्ध व्यक्तीसह एकूण चार प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच टोल नाका प्रशासनाची अँब्युलन्स तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. सर्व जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. दरम्यान अपघातानंतर महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र महामार्ग पोलिसांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी या अचानक झालेल्या घटनेमुळे प्रवाशांमध्ये व स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.